आलेल्या माहेरला हात वर करा बरं, कोण आहे का माहेराला आलेलं बघू? एकही नाही ना? हा, बस दोघी तिघी जण, चौघी, चार पाच जण या. एक सांगू का, कधी जर गेला तुमच्या माहेरला तर भावाकडे काहीही मागा, पण भावाला हिस्सा मागू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, काही मागा पण भावाला हिस्सा मागू नका. आणि भावानो पाया पडून सांगतो, एक वेळ बायको नाराज झाली तरी चालेल, पण आपल्या घरी दोन दिवसासाठी आलेल्या बहिणीला नाराज कधी करू नका. दोन दिवसाची पाहुणे, भाऊच असता तर हिस्सा द्यावा लागला नसता. एक फूट सुद्धा कमी घेत नाही भाऊ. बावीस वर्ष घरी राहते ती पोरगी, तिला माहित असतं एवढं सगळं वैभव, एवढी जमीन सगळं माझ्या भावाला जाणार आहे. त्याच ठिकाणी मुलगा असता तर बांधाचा फूट सुद्धा तिने सोडू दिला नसता. सगळं सोडून देते बापाला, बाबा द्या माझ्या दादा. का बरं? अरे जीवच आहे तिचा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला. काय घेणार रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणार रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या बाबाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीच नात किती हो चांगलं. माझ्या रक्ताचा टिळा लाविला, माझ्या रक्ताचा टिळा लाविला रे. आयुष्य माझं मिळो देवा माझ्या बाबाला. ओवाळून डोळे भरीन पाहीन तुला, ओवाळून डोळे भरून पाहीन तुला. इडा पिडा तुझी सारी घेईन मला. दोन जीवातून धागा एक मोहिला. इच्छा आहे बाची बरोबर विवाह करण्याची पद्धत आहे आपल्याकडे, ऐकावं लागेल बहिणीच. ताई भाच्याने मामा म्हणावं आणि जगानं सद्गुरू बाळू मामा म्हणावं, नाही जमायचं हे करावं लागल.
आणि मग मेवण्याला सांगितलं, करावं लागेल ना तर याच मंडपातनं मयत उठल. साधूच्या शब्दाला किती ताकद आहे ना, ते अनुभूती आल्यावर कळत. एक मुद्दा सांगू का बारीक, बघा पटलं तर सांगू ना. कोण्याही माणसाला तुम्ही जर साधं समजत असाल तर आधी त्याचा अधिकार तपासा. कुठल्याही माणसाला साधन किरकोळ समजू नका, आधी त्या माणसाचा काय तपासा अधिकार. साम नावाचा कृष्णाचा मुलगा होता. कोणाचा पोरगा? कृष्णाचा पोरगा, त्याचं नाव साम. साधूची चेष्टा केली त्यानं. माणसाला तीन गोष्टी एकत्र मिळून आहेत, तारुण्य, सत्ता आणि संपत्ती. या तीन गोष्टी एकत्र मिळून आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला, तुमच्या पोराला ना कमीत कमी तुमचं पोरग त्याच्या पायावर उभा राहीपर्यंत तुमचा इन्कम सोर्स माहित होऊ देऊ नका, तुमच्या जमिनी माहित होऊ देऊ नका, तुमचे गुंठे माहित होऊ देऊ नका. नाहीतर ते काही कमवत नाही. ते म्हणतात पापाचं वय रस्त्याच्या कडेला रोड टच दोन एकर, मग ते मरायचीच वाट बघत. अण्णा मेला ना, मीच मालक आहे, अण्णा मरायचीच वाट बघत. एकदा अण्णा मेला की मग बॅनर लावून प्लॉटिंग पाडतो, गावठाण प्लॉट विकणे आहे. म्हणून तारुण्य, सत्ता आणि संपत्ती या तीन गोष्टी एकत्र मिळून आहेत. सांबाला या तीन गोष्टी मिळाल्या. सुंदरही होता तो, अरे देवाचं पोरग आहे, सुंदर असणारच ना. आणि लक्ष्मी आई आहे. बरं पैसा.